Dip's Art Passionच्या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजच्या व्लॉगमध्ये पाहूयात मसूराची चविष्ट उसळ. साहित्य पाहूयात. एक वाटी अख्खे मसूर रात्रभर भिजत घालून सकाळी कुकरमध्ये मीठ आणि हळद घालून मी छान मऊसर शिजवून घेतले आहेत. अजून आपल्याला बारीक चिरलेले दोन कांदे, दोन टोमॅटो, एक चमचा किसलेलं आलं लसूण, एक ब्याडगी मिरची आणि कसुरी मेथी हे पण साहित्य लागणार आहे. फोडणीकरता तेल, कढीपत्ता, मोहरी, जिरं, हिंग आणि हळद. मसाल्यांमध्ये लाल तिखट, धणे जिऱ्याची पूड आणि किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ आणि साखर. आता कढईत तेल तापत टाकून त्यात नेहमीप्रमाणे मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि कढीपत्त्याची छान खमंग फोडणी करून घेऊयात. बारीक किसलेलं आलं लसूण घालूयात आणि छान खमंग परतून घेऊयात. ब्याडगी मिरची कापून घालूयात. बारीक चिरलेला कांदा छान मऊसर होईपर्यंत गुलाबी रंगावर परतून घेऊयात. कांदा छान गुलाबीसर परतला गेला आहे, पाहू शकता. बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो मऊसर होण्याकरता झाकण ठेवून एक चांगली वाफ आणायची आहे.
मघाशी घातलेली ब्याडगी मिरची मी आत्ता थोडी बाजूला काढून ठेवतीये. तिखट जास्त आवडत असेल तर ही मिरची राहू दिली तरी चालेल. टोमॅटो छान मऊसर शिजण्याकरता चिमूटभर मी मीठ घातलं आहे. झाकण ठेवून टोमॅटो मऊसर शिजवून घेऊयात. टोमॅटो छान शिजला आहे, पाहू शकता. आता मसाल्यांमध्ये लाल तिखट आणि किचन किंग मसाला, थोडं पाणी घालून झाकण ठेवून सगळे जिन्नस छान एकजीव करून घेऊया. आता शिजवलेला मसूर घालूया. जेवढं कमी जास्त पातळ हवं आहे तेवढं पाणी घालूयात. चवीप्रमाणे मीठ आणि साखर. सगळं साहित्य घालून उसळीला छान एक उकळी आणायची आहे. सगळ्यात शेवटी कसुरी मेथी घालूया आणि वरून भरपूर कोथिंबीर. छान सगळीकडून हलवून घेऊयात.
आता मगाशी काढून ठेवलेली ब्याडगी मिरची आणि थोडं वरून साजूक तूप घालून आपली मसूराची चविष्ट उसळ तयार आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज अपलोड करत आहे. कधी रेसिपीचे, कधी एखाद्या सोप्या रिसायकल्ड क्राफ्ट वर्कचे, कधी होम डेकॉर, ज्वेलरी मेकिंग आणि कधी माझ्या गाण्याचे. तुम्हाला कोणते व्हिडिओ जास्त पाहायला आवडतील हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.